हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत पुदिना खाकरा. आपण या आठवड्यामध्ये वेगवेगळ्या खाकऱ्याचे प्रकार बघणार आहोत आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. एका परातीमध्ये आपण पुदिना कापून घेतला आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 छोट्या वाट्या मैदा आणि 1 वाटी गव्हाचे पीठ. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. ही तुमच्या चवीनुसार घ्यायची आहे. पाव चमचा ओवा. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ, चाट मसाला पाव चमचा किंवा अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता आपण त्यात टाकणार आहोत 2 ते 3 चमचे तेल. तेलामुळे आपले खाकरे छान खुसखुशीत होतात, म्हणून तेल थोडंसं जास्तीचं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा तीळ. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आपण त्यात पाणी ॲड करणार आहोत आणि पोळीला जसं कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं तेल, मीठ आणि सर्व साहित्य छान मिक्स करून झालं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण घट्टसर गोळा बनवून घेऊया आणि हा गोळा आपण 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इतपत घट्टसर आपल्याला गोळा बनवायचा आहे. आता आपण खाकरा लाटून घेऊया. यासाठी आपण एक गोळा घेतला आहे, तो छान मळून घेऊया. तेल आणि पिठाच्या साहाय्याने आपण तो छान मळून घेऊया आणि हा गोळा आपण पातळसर लाटून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा अगदी पातळ लाटायचा आहे. आपण जी नॉर्मल रोज चपाती लाटतो त्यापेक्षा थोडासा पातळ. आता आपण हा लाटण्याने लाटून घेऊया.
तुम्ही बघू शकता हा खाकरा खूपच चविष्ट लागतो. पुदिना खूप पौष्टिक असतो, पुदिन्यामुळे त्याला एक खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता आपलं खाकरा लाटून रेडी झाला आहे. झाकणाच्या साहाय्याने आपण तो कापून घेऊया. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण करणार आहोत. तुम्ही बघू शकता पातळ लाटून घेतला आहे आणि आपण याला फोर्कच्या साहाय्याने थोडंसं होल बनवून घेणार आहोत, जेणेकरून तो फुगू नये. आता आपण खाकरे भाजून घेऊया. यासाठी गॅसवर तवा ठेवून गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपण खाकरा भाजणार आहोत. तवा खूप गरम न करता अगदी थोडासाच गरम करायचा आहे. त्यावर आपण खाकरे हे अर्धवट भाजून घेणार आहोत आणि 10 मिनिटे थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण तो पुन्हा भाजणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला खाकरा हा अर्धवट भाजला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. असेच आपण अर्धवट खाकरे भाजून घेऊया आणि 10 मिनिटांनंतर पुन्हा आपण त्यांना थोडंसं तेल लावून भाजून घ्यायचे आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावूया. हे खाकरे खूपच चटपटीत होतात, खूपच चविष्ट लागतात. आता आपण हे हाताने फिरवत फिरवत आपण खाकरे भाजून घेणार आहोत, म्हणजे ते छान खुसखुशीत होतील. सतत पलटत राहायचं आहे. एका वेळी तुम्ही मोठा तवा असेल तर तुम्ही 3 खाकरे भाजू शकता, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि गॅससुद्धा वाचेल. तुम्ही बघू शकता ते खूप छान दिसत आहे. तसेच आपण ते आता छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले खाकरा रेडी झाला आहे. आणि उद्या आपण बघणार आहोत आचारी खाकरा. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हे खाकरे एका कपड्यावर टाकून थंड करून मग डब्यामध्ये भरून ठेवा, ते छान टिकतील. प्रवासासाठी एक छान उत्तम असा पर्याय आहे. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. Thank you.